तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. सामाजिक सेवेतील योगदानाबद्दल संतोष मानकापूरे यांचा सन्मान. महात्मा बसवेश्वर सामाजिक सेवा मंडळाच्या वतीने सन्मानपत्र देऊन गौरव. शेडशाळेतील संतोष बाबूराव मानकापूरे यांनी सामाजिक सेवेमध्ये दिलेल्या योगदानाबद्दल महात्मा बसवेश्वर सामाजिक सेवा मंडळ शेडशाळ यांच्या वतीने सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. शेडशाळेतील बसोमंडप येथे झालेल्या समारंभात स्वागत महेश तारदाळे यांनी केले, तर प्रास्ताविक संजय शहापुरे यांनी केले. अध्यक्षस्थानी गणेशवाडीचे सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर बाळासाहेब देवताळे होते. संतोष मानकापूरे यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये प्रसिद्धीपासून अलिप्त राहून चांगले कार्य केल्यामुळेच अनेक गरजूंना त्यांची मदत झाली. शेडशाळमध्ये शैक्षणिक क्रांती घडवून आणण्यामध्ये त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. रक्तदान, पर्यावरण संतुलन, समाज प्रबोधन यासह अनेक क्षेत्रातील समाजसेवेत संतोष मानकापुरे यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे असल्याचे मत प्राध्यापक चिदानंद आळोळी, युवा उद्योजक योगेश जगताप, डॉक्टर बाळासाहेब देवताळे, सुनील कुचगावे आदी मान्यवरांनी व्यक्त केले. महात्मा बसवेश्वर सामाजिक सेवा मंडळाच्या वतीने संतोष मानकापुरे यांचा सपत्नीक सत्कार आणि सन्मानपत्र प्रदान करून त्यांच्या कार्याला शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी डॉक्टर सौ लीना देवताळे, दत्तात्रय भेंडवडे, सुधीर शहापुरे, देवराय नायकवडे, पापासो शहापुरे, गजानन शिरडुणे, राजू शेनवाडे, अजित अपिने, अनिल नाईकवाडे, अर्जुन शहापुरे, अशोक शहापुरे, राजेंद्र केरीपळे, संजय अपिने, शशिकांत नाईकवाडे यांच्यासह महात्मा बसवेश्वर सामाजिक सेवा मंडळातील महिला सदस्या व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.